महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळबंद कारवाई मोहीम गेल्या अकरा दिवसांपासून सुरू आहे. दरम्यान मोहिमेच्या तेराव्या दिवशी सोलापूर शहरात विविध ठिकाणी वसुली पथकांनी कारवाई केली. चौदा नळ तोडण्यात आले. पथकनिहाय केलेली वसुलीची रक्कम आणि नळबंद कारवाई याप्रमाणे: पथक क्रमांक एक वसुली तेरा लाख सतरा हजार सहाशे सोळा रुपये, पथक क्रमांक दोन वसुली बहात्तर हजार सहाशे आठ रुपये, पाच नळबंद, पथक क्रमांक तीन वसुली बहात्तर हजार सहाशे आठ रुपये, पथक क्रमांक चार वसुली पन्नास हजार नऊशे सत्त्याऐंशी रुपये, पथक क्रमांक पाच वसुली तीन लाख बत्तीस हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये, पथक क्रमांक सहा वसुली पाच लाख शहाण्णव हजार आठशे अठ्ठावीस रुपये, पथक क्रमांक सात वसुली चार लाख शहात्तर हजार आठशे अडोतीस रुपये, पथक क्रमांक आठ वसुली ऐंशी हजार नऊशे बासष्ट रुपये व सहा नळबंद, पथक क्रमांक नऊ वसुली चौऱ्याण्णव हजार सहाशे सत्तावीस रुपये. आजचा एकूण भरणा तीस लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे चौतीस रुपये झाला आहे. तर चौदा मिळकतींवरील पाणी पुरवठा बंद करण्यात आला आहे. थकबाकीदारांनी कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.